तुम्हाला करायला करतो नथ, पण तुम्ही घालणार आहे का नथ आता? करायची का?
पण
हा, पण आता तुमचं नाकाचं ते छिद्र बुजलं म्हणता ना तुम्ही.
कर ना. पाणी रोज पाणी
हा, पण तुम्हाला किती
काय ओपन बरं का ओपन का
म्हण म्हण म्हण.
म्हण मोठ्यानं म्हण.
छोटूशी भावली तिची मोठी सावली, नकट नाक बुडवती, घारे डोळे फिरवती, टक मग पाहती.
म्हण म्हण बरं तू, तुला म्हणता येतं का?
हा तिला म्हणताय.
तुला म्हणता येतं? म्हण बरं.
तिकडे गेलं.
हा,
तुझी बावली कुठे? ए दीदी, दीदी तुझी बावली कुठे?
तू कसं कसं म्हणती? मी शर्ट घेतलं घालून.
कुठे? वरती आहे. तिच्यासाठी तू गाणं नाही म्हणली का तू?
तिची मोठी सावली, नकट नाक बुडवती, घारे डोळे फिरवती, बुडवती, घारे डोळे असे असे फिरवती, टक मग पाहती.
आजी काय झालं?
काय झालं? काय झालं? पाणी.
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज शेतात आलो होतो आणि पाणी कसं बाहेर निघतं ते पाहिलंच नव्हतं मी सोलारमधून. तर हे बघा, एवढं प्रेशर आहे या सोलारच्या पॉवरला, चांगली पॉवर आहे. नानांनी मी आलो होतो आज शेतात, तर ती पाटी एक हे सोलारची एक हे खाली आली होती, ती फिट्ट केली. आणि हे बघा पाण्याला किती प्रेशर आहे, एक नंबर प्रेशर आहे. करा बंद नाना. बाजूला ऊस आहे आणि हे आपल्या शेतातलं सोयाबीन काढलंय नेमकंच. फुल प्रेशर आहे पाण्याला. मला वाटलं नव्हतं एवढी पॉवर असेल सोलारला, पण जबरदस्त पॉवर आहे सोलारची. हा
चला मामाची तर
निघ ना.
जातो मामाच्या इथं आता.
लय
जाय ना मग, बोलवण करून ये.
बोलवून कशाला बाबा, कोणाला संकट कशाला आजी.
आणि मग कशाला जायचं?
भेटी गाठी होत्या मावशाच्या.
जाय ना मग.
हा
मी का नको म्हणते?
नाही तुम्ही नको कशाला म्हणता तुम्ही. हम्म. दोन दिवस राहणार आहे.
आणि मग कशाला जात?
दोन दिवसासाठी आपलं चाललंय आता, निमित्त असतं ना भाऊबीजीला जायचं. हा म्हणजे वैष्णवीला पूर्ण मदत करू शकता आजी तुम्ही.
ती बसून राहिली तरी मी करणारी बाई आहे, अशी बिन याची नाही.
हम्म. नाही मग त्याच्यामुळेच
मी करून दाखविणारी नाही.
आणि तुही माय म्हणली बी की न- करून दाखवायचं, ज्याला होईन ते करीन दाखीन,
हम्म खरंय.
ज्याला नाही झालं ते नाही दाखवायचं.
त्याच्यामुळं आता आई राहू शकते ना माहेरी पंधरा दिवस म्हणा.
म- लगेच का नाही ना दहा वर्ष मला काय करायचं?
तुमचं काही म्हणणंच नाही ना आता.
हो ना, मग मी म्हणते ना कवर राहिली तर मला काय करायचं?
सगळं ऍडजस्ट होतं ना आजी आता. पहिले कसं होतं, पोरी त्याच्या घरी, आईन तुम्ही, मग करावं कोणी, आहे का नाही? आता तसं नाही राहिलं. आता वैष्णवी आहे तर काही ताण नाही, नाही का?
खान मला नको ठेवाय- बोलायला.
हे बघा ही काय करतीये.
हा क्या ना
हा
हा
माचीस नाही बंद. कोणी इकडे काय इथे तुला गौरीला
हे असं. हा
याच्यात लागत आहे, जाऊ दे.
कर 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 कर.
हा तू कर तू कर.
हो सर फोन
हा तू कर.
इथं नसते लावत, इकडं इथं लावत असते.
हा ना. हा हे इथं मधात मी लावलं तिथं लावायचं इथं.
इथं लाव.
हा तांदूळ चिकटायचं. हा हे ओवा यानं यानं ओवाळ आधी असं ओवा यानं तांदूळानंच ओवाळ. धर.
हा ते ववाळत असते.
ह्या बाई, ह्या असं कर असं कर यानं हे या यानं यानं हा ह्या बाई असं.
यांना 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 हे हे इकडं बघ, यांना हे असं करायचं असतं. दे तिच्याकडं, दे तिच्याकडं.
हा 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 ते नाही हे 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 ते नाही ते नाही आता हे यानं ओवाळ यानं ओवाळ आता.
हा कर त्यांना, त्यांना कर, यांना कर. हे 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 घे हे घे हे घे हे घे घे. हा
धर धर हे हातात.
ठीक आहे, ऐकत हा ओवाळ, असं फिरव, असं फिरव.
हा धर धर हे ओवाळ. हा फिरव असं. हा हा हे एकदा.
हा व्हेरी गुड.
हा पुन्हा उंडा. हा पुन्हा एकदा. हा आणि कर आता असं.
हा आता आरती ओवाळ.
आरती ओवाळ आता.
हा आरती ओवाळ आता. हा व्हेरी गुड.
हा साखर दे आता. पेढा आणला ना का?
दे आता साखर हातावर. थोडीशीक दे, थोडीशीक दे.
हा
हा बस.
हा बाबाला ओवाळायचं आता. हा
ओवाळ बाबा. नाही ती इथे बसा.
ते हात नाही पुरणार. तू ते
पाणी येत नाही मग आठ आठ दिवस, आठ आठ पंधरा पंधरा दिवस कुठं पाणी येते?
बाई खाली कर तू मान. हा. भाऊला वाळून आलं तसं.
मला
हा काय खाल्लं तो?
ताट घेतानाच काढ फोटो, आताच नका.
काय पाहती बाबा? अमोल मामा आहे ना, त्याला काय पाहती बाबा? त्याला ओवाळ आता तू मामाला ओवाळती ना, ओवाळती ना तू?
ये ना, ये.
ये ना बाबा, आधी पहिलेच.
आपली
अमोल मामाला कोणची गाडी द्यायची रे अमोल तुला?
कोणती गाडी द्यायची?
पडन पडन पडन.
ए दीदी, काय आणलं तुला सांग बरं.
सांग.
काय आणलं तुला? काय आणलं? मोठ्यानं सांग. नथ. कुठे लावतात ती? तुझं नाक टोचलंय का? नाक टोचलं?
तूच म्हणा आता.
कधी टोचायचं नाक? हा दाखव बरं मला कशी आहे तर. दाखव बरं नथ, दाखव बरं कशी आहे तर.
सुदर्शन, काय सुदर्शन
अरे बघा तिची उत्सुकता.
ते उघडून देते ना.
उघडू दे, उघडू दे तिच्या हातात.
काय त्याच्यात? ओ बाई,
हम्म, याच्यातच याच्यात ह्या पर्स मध्ये.
दाखव मला, दाखव इकडं, इकडं कर, इकडं कर.
काय त्याच्यात?
न ते काढ बरं ती बाहेर, काढता येते बाहेर तुला?
हा
आई काढली तिने बाहेर.
अगं बोट बोट
बोट चेंगरण. हा कशी दाखव. आजी नाही, ही आई, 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 आजीला नाही घालता येणार.
इकडे
बघा ती, बरं हा आजी घालते.
आजीच्या नाकात घालायची का?
मला पाहू दे ना,
आजीच्या नाकात घालती का?
बघू दे आजीला, बघू दे
पाहू दे ना मग.
आजीला दाखव, आजीला दाखव, आजीला दाखव.
आजीला, बघू दे पिल्या.
हे बघा नथ घेतली तर सगळ्यात आधी तिनं आजीला दाखवली.
दम
कोणी घालायची ती? कुणाच्या नाकात?
अगं बाई, हो टोचली ना मला.
कोणा घेतली का सानू? कोणी घेतली? कोणी घेतली तुला? इकडं बा,
अगं आजीचं नाक टोचलेलं नाही, तुझं नाक टोचावं लागेल, आजीचं टोचावं लागेल.
कोणी घेतली तुला ती?
चमटीन मेमटन दाबून
काही नाही होत.
ए पम्मी, कोणी घेतली?
दीदी, ए दीदी,
कोणी आणली ती? कोणी आणली?
इकडं बा, इकडं बा,
हा, कोणी आणली?
ए इकडं पाय ना,
कोणी आणली ती? कोणी?
माझ्या बापाने.
आजी कशी आहे पा, आजीला दाखव बरं, हातात दे आजीच्या.
छान आहे का विचार बरं आजीला.
आजी कशी आहे म्हणाव.
छान आहे ग, छान आहे. मी घालू का ग?
दाखव.
मी घालू का ग माया नाकात? हे घालू दे ना मग.
त्या मी अशी घालत असते इकडं आणखी.
हे बघा, आईनं घातलेली आहे ना तशी घालायची. हे बघा, फोन केल्यावर सारखी एकच म्हणत होती की मला नथ पाहिजे. आणि कोणी आणा, कोणाला सांगत होती तो आणायला?
हे बघ.
हे बघ, पाहिली का? <laughs> आरशात पाय म्हणती.
असं दाखव रामकृष्ण, असं दाखव दाखव.
<laughs>
इथं काय?
कुठे आरसा? शोधून आण बरं आरसा.
हे इथं, इथं आजी.
ते तिथं आजीच्या तिथं.
ते तिथं आरसा का?
चिटकवायची नव्हती का?
ते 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 बावली खाली, बावली खाली घे ना.
चिटकवायची नव्हती. नवीन ट्रेंडिंगला जी आहे ती पाहिजे असं. नवीनच होत्या मग हे भारतवाल्याची त्या राजकुमार मध्ये तर नाही आणि त्या फटक्याच्या होत्या, म्हणलं फटक्याची
अरे या लहान लेकराच्या थोडी नच असणार आहे.
हा नसच नाही लहान लेकराला.
ही लहान लेकराची आहे काय?
तुला का माहिती?
ही लहान लेकराची आहे का?
लहान लेकराला नसत्यात.
तसं काहीच नाही.
आता जर जशी ब- म्हणजे शाळेत जर
बंद नसतं ना.
बंद नाही, चालू होता आम्ही आता.
बंद बंद केलं.
तुम्ही गेलते का?
ती होता ना काय कार्यक्रम ते असले तेव्हा घालायचे. हा? हा.
नाही, पण तिला घालता येईल का नाक टोचल्यावर?
घालता येईल ना.
पण तिला पाच सहा वर्षाची व्हावं होऊ द्यावं लागेल, इतक्या लवकर तर नाही घालता येणार.
हा. तर तिची माय घालेल. डान्स ते असले की शाळेत.
नाही नाही.
शाळेत डान्सला, डान्स तर करणार ना तू शाळेत?
हा.
करणार ना?
हा.
कोणत्या गाण्यावर?
कोण्या गाण्या झापूक झुपूक नाही तो नाकात छिद्र नाही
नाकाला छिद्र पाडून आणावं लागल, तेव्हा लय रडशील.
बाई. हे देवे हिनं आवनीनं नाक टोचलं, तीच रडायला लागली. आवनी नाक टोचायली रडायली, हा करायली ती मोठ्या मोठ्या रडायली, काऊन टोचायला लागली त्या बाईनं.
हो का ग दीदी? आवडली ना तुला नथ? आवडली ना? कशी आहे, कशी आहे?
छान माय
काय आणलं?
नथ.
कोणाला आणली? मला?
कोणासाठी ती?
ते काहीच मिळ नाहीये देण्याला. हे काय कुरकुळ असत.
केवढ्यात बसली? खराब होत असते दीदी.
अकरा हजार शंभर.
आणि आता ना नाकात कशी लाव
तिच्या पायच्या तिचं नाक टोचलं तर तिची माय गाडी.
हा असं आहे का? आणि ती अशी टी- चिटकायची भेटत होती.
नाही माहिती, पडून गेलं तर काय करता? नुसतं असं खोसायचं होतं ते आणि दाबायचं, ते गुळकून पडून जातं आणि हे काढून फेकलं असतं हातानं.
ती लगेच काढून द्यायची. केवढ्यात बस?
आल्या आल्या तुम्हाला दाखवली, पण नाना तिनं
हा.
आजीला आजीला सगळ्यात आधी दाखवली.
तुमची अंगठी करून नीट आणली.
आजीला द्यायची का ग? आजीला द्यायची?
जाऊ द्या पुढे, तुम्ही काम करता, चिमटी चामटून टाकली.
आजीला
मग आता कुठं काम आहे?
आजीला विचार बरं, तुम्हाला तुम्ही लावता का?
तुमच्या दिवस राहू द्यायची, राहू द्या हातात.
हा आण ना. आण ना.
लावते आजी. मग तुला नाही राहणार ना?
नसूनच मी कागद येत आहे कागद.
बिल आहे ते बिल.
ते पावत्या चांगल्या ठेवा पावत्या. राहू दे काय हो.
ती बाई माझ्या बोटात जरा लहान वाटते.
आणि काल परवा केली तुमची.
हम्म.
तुम्हाला करायला करतो नथ, पण तुम्ही घालणार आहे का नथ आता? करायची का?
कर
हा, पण आता तुमचं नाकाचं ते छिद्र बुजलं म्हणता ना तुम्ही.
कर ना. पाणी रोज पाणी
हा, पण तुम्हाला किती ओपन का आजीला?
म्हाताऱ्या माणसाला काय ओपन बरं का ओपन का?
हा, नऊवारी म्हणल्यावर. हा
अगं लंबा नाही तर केवढा राहतं रे मग असं. नाही मी म्हणतो चहा असा तर धरून प्यावा लागतो.
धरून पेत आता.
नाही, मग ती जुनी संस्कृती आहे ना ना ती ट्रेडिशन आहे, ट्रेडिशन.
हा मग आता
अजून ते पाळते, त्यांचं संस्कृती पाळते, ती लय महत्वाची गोष्ट आहे.
हो हो.
नाही नाही आता जुन्या बायाच पाळीतात, नव्या नाही पाळीत आता.
आपली संस्कृती काय आहे?
हा नाही नाही, मग आता ते कालानुसार आता शहरात राहायला गेल्यावर शक्य आहे का
नाकात मोती
हा
ते पाळणं? त्या पद्धतीने ज्यांना जमतं ते पाळतात.
वयस्कर झाले की ते बरोबर त्यांचं आहेच.
नाही ते चांगलं, तीच संस्कृती जपून ठेवली त्यांनी.
हा.
मग आजी काय करायचं सांगा, करायची का नथ?
हे बायला कशाला?
काऊन
हे आजी अंड चांगलं नाही का?
आता पोरीला आणला, आता तुम्ही राहिले ना,
मला काय करायचं बापा?
ती उकडी नाही काय का गोष्ट आहे?
नको तुम्हाला
आहे ना गळ्यात म्हणे.
हेच नव्हे
तेवढे बस झाले का मग?
उकडी नाही काय चांगली?
बस झाले बापा.
आहे आहे चांगलं आहे.
ए दीदी, आजीला करायची का नथ?
हा.
आजीला आणायची? हा का तुझी दीदी शानू दीदी
चला आपण करू. नथ आणूस तर अंगठी आण.
अंगठी घालायची का तुम्हाला?
हा.
बरं, अंगठी आणून घेऊ तुम्हाला.
ते झोपणारच नाही रातभर.
आजी त्या दिवशीचा अंगठीचा तुम्हाला घबराट होऊ लागली आणि आता तुम्हाला ध्यानात राहत नाही. अंगठी जर कुठे विसरले तर मग?
जीव जाईन तर इसरायचं नाही. माझ्याकडून अजून काही हरवलं नाही.
एक पोत मी सोबत असतानाच गेलेली आहे आजी तुमची बसमध्ये बसताना.
मग ती गेली, पोत गेली रे बापा.
मग कशा म्हणता काहीच हरवलं नाही माझ्याकडून?
मग आता ते तोडून घेतली.
जीव चोर
चोरीच गेली ना पण मग ती.
हम्म. मी उजूक केलं.
नाही ते केलं तुम्ही.
व म्हणे सुदर्शन आणले काही द- आठ का दहा म्हणे.
हम्म. आजी मला तुम्ही जास्त जीवच नाही लावला, सुदर्शनला लावला, त्याच्यामुळेच त्यानं तुम्हाला मनी केले, मी नाही.
अरे सुदर्शनला काहीच नाही.
काहीच नाही कस काय?
तो गण जोशक्यावर घेतलं तुला. त्याला काय नाही केलं मी.
पण तरी तरी सुदर्शनला चांगलं म्हणत नाही तुम्ही, मलाच जास्त जीव लावता. असं कोण करता मग?
आणि सुदर्शनला काय नाही जीव लावी, चिमटे घेते बा.
<laughs> पप्पाला चिमटे घेते का आजी?
ती घाबरून जाते आजीला बोलायला लागले की, तिला टेन्शन येतं.
आजीला म्हणा रडले ना म्हणा तुम्ही.
आजी तुम्ही रडल्या काय आज?
हम्म? लय रडली रे बाबा.
काऊन सून नव्हती म्हणून का? त्या दिवशी बी तुम्ही सकाळी जायच्या वेळेला रडू लागल्या.
मला समजायला कोणी नाही ते.
ए सानू, तुला खायचं?
सानू पाय ग आजी रडल्या ग.
ए, तुला खायचं का? तुला खायचंय?
मीठ टाकून खात असते बघ.
आजी
मग डोळे पुसती ती.
तसं खाल्लं तरी चालतं.
सून गेल्यामुळे रडू येऊ लागलं काय?
मला कशाला येईल?
मग तुम्ही जायचे सकाळी बी रडू लागल्या काल सकाळी
कधी?
काल सकाळी
काल सकाळी मी पाहिलं तुम्हाला,
काय बा.
आता सानू ना हे केलं लगेच सानू म्हणते आजी काऊन रडायल्या, आजी काऊन रडायल्या.
डोळे पुसले तर ती तुम्ही तुम्ही त्याच्यावर चिडल्या होत्या. तुमच्या ध्यानात नाही का?
तुला ध्यानात नाही राहत.
हे बघा, आई गावाला चालली की आजीला फार रडू आलं होतं. आता तुम्ही जनरली पाहिलं असेल की लेक गावाला चालली की रडू येतं, पण आमच्याकडं थोडं उलटं आहे. सून गावाला चालली की आजीला रडू येऊ लागलं काल, आणि आज बी रडल्या वाटतं त्या. दीदी आजीला विचार बरं का रडत होते तुम्ही? विचार आजीला का रडत होत्या, काऊन रडू लागल्या म्हणा विचार विचार. तर मित्रांनो अशी झाली आहे दिवाळी आणि मी गाडी पण परफेक्ट शिकलोय आता, कारण मला पुण्याला गाडी घेऊन जायचा विचार आहे आता. कारण तुम्हाला माहिती आहे मला खूप प्रवास करावा लागतो. पुण्यातून रोज शंभर किलोमीटर कधी कधी प्रवास करावा लागतो, शंभर दोनशे. तरी मला वाटत होतं की गाडी घ्यावी, पण आता घरी गाडी आहेच आहे, तर मग ती गाडी घेऊन जायचा विचार करतोय मी आता. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे की पुण्यात पार्किंग असलेला फ्लॅट मिळणं खूप गरजेचं आहे. कारण गाडी नेली तर आपण गाडी बाहेर तर कुठं लावू शकत नाही, आणि बाहेर लावली तर गाडीचं मग नुकसान व्हायची भीती वाटते, पुन्हा आपला जीव गाडीत असतो. तर हे पुण्यातले तुम्हाला माहितीच असेल बऱ्याच जणांना पार्किंगची किती प्रॉब्लेम आहे तिथे. तर तर ते प्रॉब्लेम पण सॉल्व्ह करावं लागणार सगळ्यात आधी की गाडी लावायला जागा, आणि त्यानंतरच गाडी घेऊन जायचा विचार आहे. आणि आता गाडीचं मला कॉन्फिडन्स पण आला की मी पुण्यातही गाडी चालवू शकेल. तसं चालवू शकतच होतो, पण कसं आहे की सिंगल हँडेड किंवा एकट्यानं कधी गाडी चालवली नव्हती, आणि काल त्याच्यामुळेच मी खास गेलो होतो. आणि मामाच्या गावालाही बरेच वर्ष झाले होते जाऊन, सुदर्शनच्या एंगेजमेंटच्या वेळेसच गेलो होतो. त्यानंतर मी गेलोच नाही मामाच्या गावाला, आणि लग्नाला घरी गेलोच नव्हतो. त्यामुळं मग जाऊन आलो आणि सगळ्यांनाच्या भेटीगाठीही झाल्या. तर मग आता हे सगळं झालं आहे, आता निघायची तयारी करायची आहे पुण्याला. तर चला भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. कधी जायचं ते उद्या ठरलंच बहुतेक. तर चला भेटूया पुन्हा, तोपर्यंत बाय बाय.